सध्या पंढरपुरात कॅरिडॉरचा विषय गाजत आहे. कॅरिडॉर विरोधक आणि समर्थक असे दोन गट पडले आहेत. अशातच आता भाडेकरू आणि जागा मालक यांच्यात सुप्त संघर्ष सुरू झाला आहे. भाडेकरू दुकानदार आणि जागा मालकांचा वाद उफाळून आला आहे. जागा मालक वर्षाला एक रकमी ऍडव्हान्स मध्ये भाडे घेऊन देखील भाडेकरू दुकानदारांचा सर्वे होऊ देत नाहीत. हे आमचेच दुकान आहे, आमचा सर्वे करा, आम्ही सांगतोय तेच लिहा असे प्रकार मंदिर परिसरामध्ये घडल्यामुळे भाडेकरू चिंताग्रस्त झाले आहेत. भाडेकरूंमध्ये अन्यायाची भावना निर्माण झाली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये वर्षाकाठी एक रकमी ऍडव्हान्स मध्ये लाखो रुपये भाडे घेतले जाते. कोणताही कागद न करता लाखो रुपये जागा मालकाला देण्यात येतात. ही अनेक वर्षाची परंपरा आहे. भाडेकरू आणि जागा मालक यांच्यात कोणताही करार न होता अनेक वर्षापासून भाडेकरू आपला व्यवसाय करतात. मात्र कॅरिडॉरचा सर्वे करण्यासाठी भूसंपादन अधिकारी आणि नगरपालिकेचे अधिकारी दुकानदारांकडे गेल्यानंतर मूळ मालक भाडेकरूंचा सर्वे करू देत नाहीत असे अनेक प्रकार घडले आहेत. भाडेकरू हा जागा मालकाच्या विरोधात गेल्यास जागा खाली करण्याची धमकी दिली जात आहे. त्यामुळे कोणताही भाडेकरू जागा मालकाच्या विरोधात जात नाही. मात्र या कॅरिडॉरमध्ये मूळ मालक आणि भाडेकरू यांना देखील मोबदला देणार असल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. असे असताना मूळ जागा मालकच दुकान माझे आहे म्हणून माझा सर्वे करा असा आग्रह धरत आहेत. त्यामुळे भाडेकरूंवर अन्याय होत असल्याची भावना निर्माण झाली आहे. भाडेकरूंमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. बाधितांमध्ये भाडेकरूंचा देखील विचार व्हावा, भाडेकरूंचा स्वतंत्र सर्वे करावा, भाडेकरूंवर अन्याय होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.